नमस्कार चोखंदळ रसिक हो, मी Arun Ingawale. Ratnagiri जिल्ह्यातील एका मरू पाहणाऱ्या बोलीबद्दल संवाद साधण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. एकेकाळी रत्नागिरी जिल्ह्याच्या साठ टक्केपेक्षा अधिक लोकसंख्येच्या दैनंदिन व्यवहाराच्या व्यवहाराची बोली असणारी आणि जिल्ह्याची प्रमुख बोली असणारी तिलोरी बोली आज मृतप्राय होण्याच्या मार्गावर आहे. दक्षिणेच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची मालवणी असेल किंवा उत्तरेच्या रायगड जिल्ह्याची आगरी बोली असेल, या बोली आजही आपला आब आणि रुबाब टिकवून आहेत. मात्र रत्नागिरी जिल्ह्याची तिलोरी बोली मात्र अस्तंगत होण्याच्या मार्गावर आहे. मित्र, कोणतीही बोली संपते तेव्हा केवळ ती बोली संपत नसते, तर त्या बोलीबरोबरच त्या बोली प्रदेशाचा इतिहास, संस्कृती, लोककला याही संपत असतात. म्हणूनच अंदमान बेटावरची बो बोली बोलणारी शेवटची आजी मरण पावली त्यावेळेला जगभरातले भाषा अभ्यासक हळहळले होते. तिलोरी बोलीच्या शब्दांचे, म्हणींचे, लोककथा, लोकगीते, विधिगीते यांचे संकलन मी गेल्या सहा वर्षांपासून करतो आहे. बारा हजारपेक्षा अधिक शब्दांचं संकलन करण्यात मला यश आलेलं आहे. या बोलीवरचा रत्नबोली तिलोरी नावाचा लेख मी तरुण भारतच्या दिवाळी अंकासाठी यंदाच्या लिहिलेला आहे. यंदाचा तरुण भारतचा दिवाळी अंक अशा चाकोरी बाहेरच्या अनेक विषयांनी नटलेला आहे. अवश्य वाचा, अवश्य विकत घ्या. धन्यवाद.